हाय हॅलो, कशा आहे सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे अमावस्या, म्हणजे दीप अमावस्या आहे. तर तुम्हाला माझ्याकडून दीप अमावस्येच्या खूप खूप शुभेच्छा. तर माझ्या आता आंघोळ वगैरे झालेली आहे आणि मी आता करणार आहे पूजा. तर इथं देव वगैरे घासायला घेतलेत, देवाखालचं इथे सगळं क्लीन करून घेतलेलं आहे. तेल इथे सांडलं होतं त्याच्यामुळं घासून घेतलं तिथं. आता पटकन भा आता पटकन देव पितांबरीनं घासते आणि पूजा करते. तू काय खातीस? तू काय खाते दाखव, दाखव तू काय खातीस. हे घे ग मम्मा, ही खाते ग मी, ही खाते ग मम्मा मी. अरे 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 नको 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 बाबा, मला मला नको धरू तू, सर्व शडक तू अरे मावडं. अरे अरे अंगात आल्यासारखंच करते. सरक सोड मला, मला सोड. सोड ग मला. तू बी पडल आणि मी पण पडल. सरक जा तिकडे, पप्पा बघ काय करायले. तर इथं मी देवघरातले सगळे देव जे आहेत ना काढून घेतलेले आहेत. आणि हा जो बॉक्स आहे ना, ह्याला हा जो गिफ्ट रॅपर असतंय ते पण मी चेंज केलेला आहे, कारण आधीचा खूप खराब झाला होता. हे आमचा उंदीर तर मधी मधी मधी. हॅलो हॅलो म्हण, जय जय कर पिलू, जय जय कर, कर बरं जय जय कस करते दाखव.
असं असं कर. उठून उठून
जय जय कर, कर पटकन.
जे जे कर.
कस करते तू? कुठे गेली कुठे गेली कुठे गेली बाबा, कुठे गेली कुठे गेली?
ठेव ठेव आली
आत पडलं पडलं.
का ठेव ठेव ठेव
तो तिकडे आहे, तो तो पलीकड पलीकड पलीकड. सापडणार आहे का तुला? हो घेताय हो घेताय हो घेताय हो घेताय. उठली उठली उठली, बघ बघ, तर तिथे बसली सायकल पशी.
ठेव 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 इकडं आली.
पळतच त्याच्या अंगावर गेल्यास ती कशी थांबल ग?
इकडे गेली की आता.
ती काही आहे. तर इथं झालेली आहे माझी आता पूजा. आणि संध्याकाळी करायची दिव्यांची पूजा. तर आता ना वाजलेले आहेत सायंकाळचे साडेसहा आणि आता आम्ही करणार आहोत दिव्यांचं पूजन. आणि ही आमची मऊ इकडे बघा कशी रेडी झालेली आहे. आमच्या मऊचं पण औक्षण करायचे आज. दिवे घेऊन बसली ही सगळे. नीट बस ना माऊ, ए पुरी नीट बस की. तो बघा बघा ती तिरक बघ ना तिथं.
नीट बस मांडी घालून.
असं बसा, असं खाली बसा,
तर इकडे मी आता इथंही गव्हाच्या पिठाचे पाच दिवे तयार करून घेतलेले आहेत माहीला ओवाळण्यासाठी.
असं असं बसायचं. इथे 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 इथे.
आणि इथं सकाळी केली होती पूजा, आता सगळे दिवा वगैरे अगरबत्ती इथे लावते. मऊ बघ अशी काढतात बाबा रांगोळ.
मोल्या बघ कशी रांगोळी काढायली
ते सकाळपासून बघायला मामा हे काय करायला लागली ती.
आमचा मोल्या बघ.
सकाळी मी काढायला तर लक्ष देऊन बघत होती.
बघ ना मोल्या कशी काढते मम्मा.
ऑफिस वाट नाही.
नाही ठेवा आपण फुलं.
हो.
पप्पा काय करायले? अगं माय. हम्म.
मग इथं बस तू खाली, बस खाली. हो हो फुलं बघ, फुलं बाबा बघ बरं फुलं कशी घेतली तर. इकडे करा. ए
ठेवा माझ्या डोक्यावर, माझ्या डोक्यावर ठेवा ना मोल्या.
हा, तू पप्पाच्या डोक्यात.
थांब, मी तुझ्या डोक्यावर ठेवतो म्हणून. हम्म. हे बघ कुठे ठेवलंस? हे बघ, हे बघ तुला. अरे तुझ्या म्हणून.
तर इथं अशा प्रकारे केलेली आहे आम्ही दिव्यांची पूजा. आणि हे जे कणकेचे दिवे आहेत ना त्याच्याने आमच्या माहीची माहीचं औक्षण करायचंय. इथं गणपती बाप्पाची पण केलेली आहे पूजा.
तर आता ना थोडंसं बाहेर गेलो होतो, बाहेर जाऊन आलो, भाजीला वगैरे घेऊन आलो. बघितलं मोबाईल चालू आहे का नाही ते. तर असा होता आजचा आपला छोटासा व्हिडिओ. मला आता झोप यायला लागली, पण मी झोपणार नाहीये, कारण मला व्हिडिओ वगैरे एडिट करायचे आहेत. कारण झोपेमुळे ना माझे व्हिडिओ एडिट पण करणं होणं झालं आणि वेळेवर अपलोड करणं पण होणं झाले. त्याच्यामुळे मी स्वतःलाच एक चॅलेंज दिले की दररोज एक व्हिडिओ आणि दररोज दोन रील्स किंवा शॉर्ट व्हिडिओ अपलोड करणारच म्हणून. तर आता त्याचंच काम चालू आहे आणि सगळे कामं वगैरे झाले, जेवण वगैरे झालेले आणि आता व्हिडिओ वगैरे एडिट करून झोपायचे. आणि मिस्टर गेलेले आहेत नाशिकला. घरात आम्ही चौघ जणच आहोत, मी, आई, आबा आणि आमचं पिल्लू. तर असा होता आजचा आपला छोटासा व्हिडिओ. तो तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.